सर नमस्कार. आज RAJSATTA न्यूज चॅनलच्या माध्यमातून चिपळूण क्रिकेट असोसिएशनच्या ज्या सी भव्य लेदर बॉलच्या स्पर्धा आपल्या राज्यस्तरीय आयोजित होत आहेत त्या बाबतीत आज मनोगतासाठी पिलके साहेब इथे उपस्थित आहेत. त्यांचं सर्वप्रथम आभार एवढ्यासाठीच मानतोय की अशा ह्या छोट्या छोट्या बाईटमुळे जे आजच्या जा- काळाची गरज आहे की लोक आज प्रिंट मीडियापेक्षा इलेक्ट्रॉनिक मीडियावर जास्त अवलंबून असतात किंवा जास्त बघतात, त्याच्यामुळे त्यांनी अशा ज्या बाईट्स घ्यायचं काम चालू केलेलं आहे ते अत्यंत प्रोत्साहनास्पद आहे आणि क्रिकेटच्या भविष्य भवितव्यासाठी ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. कारण एखादी गोष्ट प्रसिद्धी पावल्यावरच त्याच्यामागे लोक जातात. जसं आज देशामध्ये क्रिकेट अत्यंत लोकप्रिय खेळ आपला समजला जातो आणि त्याच धर्तीवर चिपळूणसारख्या विकसनशील शहरामध्ये सन्मान्य दशरथ शेठ दाभोळकरांच्या नेतृत्वाखाली आज ज्या ह्या दोन वर्ष स्पर्धा होत आहेत, आज दिवसेंदिवस त्या स्पर्धेचा प्रसिद्धीचा उच्चांक वाढत जातोय. आज जिथं जिथं आम्ही जातोय तिथे तिथे त्या स्पर्धेची चर्चा आहे आणि मलाही मनस्वी आनंद आहे की दशरथ शेठनी मला सुद्धा त्या कमिटीत घेतलेला आहे आणि आज त्यांच्या नियोजनाचे जर आम्ही आढावा घेतोय तर अत्यंत उत्कृष्ट पद्धतीचं नियोजन गेल्या वर्षापेक्षा खूप चांगल्या पद्धतीनं आणि खूप चांगल्या दर्जाचं नियोजन आज आपण इथं त्या स्पर्धेचं चिपळूणकर सगळे अनुभवणार आहेत. या कमिटीच्या सगळ्या जे प्रमुख लोक आहेत त्या सगळ्यांना मी मनापासून आभार देतो, आभार मानतो. कारण क्रिकेट हे आपल्या चिपळूणची पण एक ओळख निर्माण होण्यासाठी चिप दशरथ शेठ जे मेहनत घेत आहेत त्या मेहनतीला नक्कीच फळ येईल. त्यांचे जे माझी आणि त्यांची कायम चर्चा होत असते त्या चर्चेमधून क्रिकेट प्रती त्यांची असलेली तळमळ मी नेहमी बघत असतो. त्यासाठी त्यांनी स्वतःला एवढं झोकून देऊन आज क्रिकेटला उच्च पातळीवर नेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या या प्रयत्नाला नक्की यश येईल व ह्याच क्रिकेट स्पर्धेला सगळ्यांनी उपस्थिती दाखवून आज आपल्या क्रिकेटप्रतीचं चिपळूणचं जे प्रेम होतं आहे ते सगळ्यांनी आपण दाखवण्याची गरज आहे आणि ह्या क्रिकेट असोसिएशनला आपण सगळ्यांनी पाठिंबा देण्याची गरज आहे गरज आहे तेवढं मी सगळ्यांना कमिटीच्या वतीने विनंती करतो की प्रेक्षकांनी भरभरून ह्या स्पर्धेला प्रतिसाद द्यावा व ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मदत करावी.